नागपूर जिल्ह्यात अजित पवारच्या राष्ट्रवादीला धक्का. मौदा खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत भाजप आणि काँग्रेसची अभद्र युती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा पराभव. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्यात खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत भाजप आणि काँग्रेसमध्ये युती झाली. भाजपाचे माजी आमदार टेकचंद सावरकर आणि काँग्रेसचे नेते सुनील केदार गटाने युती केली. या युतीमुळे राष्ट्रवादी अजित गटाचा दारुण पराभव झाला. एकाकी पडलेल्या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबा गुजर यांच्या पॅनलचा पराभव झाला असून भाजप आणि काँग्रेसच्या युतीचा विजय झाल्यानंतर सर्वत्र जल्लोष पाहायला मिळत आहे. या युतीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. आता अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बाबा गुजर यांनी थेट अजित पवार यांच्याकडे तक्रार केली आहे. राष्ट्रवादीचा पराभवाची थेट मुंबईपर्यंत आता चर्चा सुरू आहे.